नमस्कार, मी सोनाली, सोनाली रसोई अँड ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझे कॉमेडी रील्स सुद्धा असतात तेही बघायला विसरू नका. आणि मी एक चार पाच दिवस झालं पार्सल मागवलं होतं, भलं मोठं पार्सल आहे आणि काय आहे ते आपण उघडल्यानंतर तुम्हाला दिसेलच. हे तिसरं पार्सल आहे. कितवं पार्सल आहे? तिसरं तिसरं पार्सल आहे.
तीन दिवस.
तीन दिवस झालं सलग पार्सल येत आहे. पहिलं म्हणजे पहिला मोबाईल मागवला होता. कोणता मोबाईल होता?
Nothing two A plus
Nothing two A plus mobile होता. आणि कालचं पार्सल होतं one plus eleven R हा दुसरा मोबाईल होता.
eleven R mobile.
कालचे दोन मोबाईल आणि हे तिसरं पार्सल काय आहे हे उघडल्यानंतर तुम्हाला दिसेलच. हे भलं मोठं पार्सल आहे, काय आहे ते आता आपण उघडून बघूया. तर आता आपण पार्सल खोलूया. भरपूर याला चिकटपट्ट्या लावल्यात.
भरपूर शॉपिंग झाली आपली गेल्या आठवड्याभरामध्ये. हे तिसरं पार्सल आहे.
कागद फाटला,
फाटू दे फाटू दे, काय हरकत नाही, फाटू दे.
चालतं ना?
हो हो चालतं, काय अडचण नाही.
नव्हता फाडा पाहिजे. लय पार्सल पा हे
फेके
लय चिकटपट्ट्या लावल्यात, आखा बंडलच हे केला.
काढतो.
थांब, चिट्टी नीट ठेवा. ए थांबे.
फुगे ए फुगे
तर आपलं पार्सल निघलेलं आहे. तर आतमध्ये एवढं त्याला सामान होतं.
खूपच मस्त पॅकिंग केली होती फ्लिपकार्टवाल्याने, पॅकिंग एक नंबर भारी होती.
हा, तर हे आहे आपलं पार्सल. काय तर हे आपलं पार्सल आहे. आता उघड, आपण उघडू जरा, एवढं काही काही ना कळणार नाही. ज्यांच्याकडे मोबाईल आहे त्यांना लगेच कळलं कळलं असेल. आता आपण पॅकिंग उघडू उघडूया.
तर हे आहे आपलं
पॅकेट.
प्रो फोकसचा वायरलेस माईक आहे, तो आपण मागवला होता.
रुपीज
तर तर ते ना त्याच्यामध्ये काय काय आहे, ॲक्सेसरीज काय काय आहे, कसा माईक आहे हे आपण जरा आता पाहूयात. याचं पण पॅकिंग खूप छान आहे, आतमध्ये आणखी खूप त्याला प्लास्टिकने गुंडाळलेले. तर बघूयात आता प्रो फोकसचा माईक जो आहे तो कसा आहे, मग त्याची साऊंड क्वालिटी वगैरे कशी आहे ते पण आपण त्याचा एक व्हिडिओ तुम्हाला टाकूयात. बघा बॉक्समध्ये बॉक्स आहे,
खरंच की. <laughs>
हळूहळू काढ एक एक.
एवढा मोठा माईक,
ती के केस आहे त्याची.
दिग बघ की ते स्क्रीन
डोक्याची केस
अरे कॅरी केस असते ती त्याच्याबरोबर. आता त्याच्यावर आणखी काय काय ॲक्सेसरीज आहेत पहा.
तरी स्क्रीन बघा दिसते ना. उघड की.
ते त्याच्यामध्ये युजर मॅन्युअल, त्याची वायर वगैरे असेल. बघूयात आपण काय आहे त्याच्यामध्ये. आता तिथूनच निघेल की बाहेर काढ की. हा ते बघा, याचा पाऊच आहे तो.
वा, बटवा
हा त्याचे बघा हे केबल्स आहेत त्याचे. काय काय केबल्स आहेत तर
दाखवून तुम्हाला.
हे बघा, त्याचे छोटे केबल्स वगैरे आहेत काय काय.
कळू.
नको, राहू दे राहू दे, असेच दाखवा पाकिट पॅकेटमध्येच.
अरे गप ना, सर ना माग तू सर सर उजेड उजेड उजेड.
हां ठीक आहे, अशी ही केबल आहे, हा पाऊच आहे, बाकीचे त्याच्या कनेक्टिंग केबल्स वगैरे आहेत. आता बघूयात आपला माईक कसा आहे. त्याची पण कॅरी केस खूप मोठी आहे.
Wow,
pro focus branding आहे त्याचं, Pro focus.
brand.
तर बघूयात आतमध्ये कसं आहे ते कॅरी केस.
How to open?
हे बघा आतमधलं एकदम आतमध्ये एकदम प्रीमियम ब्रँड वाटतोय. त्याचा पण रिव्ह्यू खूप चांगले होते. एकदम प्रीमियम मोठी अशी केस आहे आणि त्या केसमध्ये मग दोन मायक्रोफोन आणि एक रिसिव्हर आहे. एक रिसिव्हर आहे जो की आपल्या मोबाईलला कनेक्ट होईल आणि दोन मायक्रोफोन जे आहेत तर ते आपण इंटरव्ह्यू घेताना किंवा आपले कॉमेडी रील्स करताना आपण वापरणार आहोत. तर अशा प्रकारे ते आहे.
तर हे आपलं पार्सल आलेलं आहे आणि खूप छान आहे. ह्याचा आम्ही YouTubeला रिन्यू रिव्ह्यू बघितला कसा आहे, कोणत्या कंपनीचा घ्यायचा. खरं तर शक्यतो म्हणजे आपण कोणती गोष्ट घेताना आपल्याला माहीत नसते कशी आहे काय आहे. थोडंसं आपण YouTubeला बघूनच आपण कोणती वस्तू घेत असतो. आता ह्या ह्याचं म्हणजे आता हा आपण माईक मागवला आहे, मी ह्याची आता टेस्ट करणार आहे कसा आवाज येतो काय, हा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवते. ह्याच ह्याच्या मागोमागेच लगेच व्हिडिओ दाखवते. चला तर भेटूया व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा आणि जे नवीन आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.
लांब कुठणारी
कितना रे कितना रे.
लांब कुठणारी.
ए थांब एक मिनिट, सबस्क्राईब करा.
हा बोल.
असं सब
सबस्क्राईब करा आमच्या सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा,
असला असं मी म्हणा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा,
आमच्या चॅनलला आमच्या चॅनलला म्हणा की
सबस्क्राईब करा
अरे म्हण की पप्पांच्या मागं.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.